या हत्येमागचे कारण म्हणजे राजकीय षडयंत्र आणि वाल्मिक कराडांना जे पाठबळ मिळत होतं ज्या राजकीय नेत्यांकडनं, ते म्हणजे धनंजय मुंडे. मी डायरेक्टलीच नाव घेतोय कारण की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहे, हे सिद्ध झालेलं आहे. धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे माध्यमावरती सगळ्यांवरती, आणि धनंजय मुंडेंनी लवकरात लवकर राजीनामा द्यायला पाहिजे. पण त्या राजकीय मुख्यमंत्री धनंजय मुंडेला राजीनामा द्यायपासून रोखतात की काय, असाच प्रश्न निर्माण होतोय. देवेंद्र फडणवीस साहेब हे सक्षम मुख्यमंत्री आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहे. त्यांनी धनंजय मुंडेसारख्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला आपल्या सरकारमध्ये ठेवू नये अशीच विनंती करतो. कारण की वाल्मिक कराडांनी ना हाताशी धरून एक सरपंच जो भाजपाचा बूथ प्रमुख होता तुमच्याच पक्षाचा, त्यांची निर्घृणपणे हत्या होते आणि त्यांचा संशय वाल्मिक कराड धनंजय मुंडे गँगवरती येतोय, पण त्यांच्या याच्यावरती कुठली कारवाई होत नसेल तर हे दुर्दैव आहे. आणि धनंजय मुंडेंना ज्यांनी ज्यांनी पाठबळ दिलं ते पण एक निष्पक्ष नाही आहे. जसं की अजितदादा, त्यांनी तरी राजीनामा घ्यायला हवा होता, पण त्यांनीसुद्धा घेतलेला नाही. म्हणजे याचं षडयंत्र सगळ्यांकडनं आवळले गेले, पण एका संतोष देशमुखांची निर्घृणपणे हत्या झाली, त्यांना न्याय कसा मिळणार, एवढीच कसा मिळणार हेच मान्य करावं लागेल. कारण की न्याय तर भेटत नाही आहे, अटक केली आहे, पण जो मूळ सूत्रधार आहे याच्या मागे त्याचा ठांग पत्ता लागत नाही आहे. कुठल्या नेत्याचा कॉल वाल्मिक कराडावर गेला, व्हिडिओ कॉल करून संतोष देशमुखांचं ते दृश्य की जे संतोष देशमुखांना निर्घृणपणे हत्या करताना व्हिडिओनी दाखवण्यात आलं आणि संतोष देशमुख तडफडून त्यांना मारण्यात आलं निर्घृणपणे. असं परत महाराष्ट्रात होऊ नये असं महाराष्ट्राच्या मीडियाचे तर आभार मानायलाच हवेत, कारण की महाराष्ट्राच्या मीडियाने किती दिवस राजकीय दबाव असला तरी त्यांनी हा प्रश्न उचलून धरला. संतोष देशमुखाच्या हत्येच्या संशयापर्यंत पोहोचण्यासाठी पूर्णपणे एक जुटीने चौथ्या स्तंभासारखे उभे राहिले. जे डेमोक्रेसीचा चौथा स्तंभ बोलल्या जातं मीडियाला, त्या पद्धतीने उभे राहिले आणि महाराष्ट्राला गुन्हेगारीपासून वाचवण्यासाठी मीडियाने असंच सक्षमपणे वागायला पाहिजे आणि महाराष्ट्राला गुन्हेगारी प्रवृत्तीपासून रोखणं पाहिजे. नाहीतर महाराष्ट्राचं देखील जसं की UP बिहारला वातावरण होतं जे गुन्हेगारी प्रवृत्तीचं, ते महाराष्ट्रात होऊ नये त्यासाठी मीडियाने खूप चांगले प्रयत्न केले. त्यांचे आभार, त्यांना तर सॅल्यूट केलं पाहिजे.
तो आवादाच्या कंपनीच्या गेटवर जे भांडणं झाली, मारामारी झाली आणि संतोष देशमुखची 2 दिवसानंतर हत्या झाली. म्हणजे 6 तारखेला भांडण, मारामारी आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि 9 तारखेला संतोष देशमुखला किडनॅप केलं आणि त्यांची निर्घृणपणे हत्या केली. म्हणजे.